हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. सकाळी अकरा वाजून सतरा मिनिटानंतर परियोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सायंकाळी सहा वाजून चार मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी एक पळी घ्या आणि यात थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प आहे. हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्ष मंदवासरे चित्रा नक्षत्रे वर्यान योगे बहुकरणयुक्तायाम द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थाळीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक आठ, बारा, पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक नऊ, दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, बारा, एकोणावीस आणि वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी आता माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. यानंतर मात्र मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाहीत. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासासाठी मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. यामध्ये आपण सर्व देवांसाठी अर्थात सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. यानंतर मात्र आपल्याला प्राणप्रतिष्ठा विधी संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या संबंधित मूर्तीवर त्यांचा अभिषेक घ्यावा लागतो संबंधित देवतांचा. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील या विधिवत केल्या जातात, खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधवा आणि मगच आपल्या विधीसाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, असा मुहूर्त जर आपणास मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो मित्रांनो आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्र. दिनविशेषमध्ये भागवत एकादशी आज आहे मित्रांनो. यासाठी माझा एकादशीचा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. नियमांचे पालन करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे मित्रांनो या व्रतामध्ये. द्वादशी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. या द्वादशी तिथीवर जर आपले आई किंवा वडील गेले असतील आपल्याला सोडून परलोकात, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, म्हणजेच साधारण दुपारी दोन ते चार या वेळेत करा. मित्रांनो, यानंतर सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत घबाड योग असणार आहे. जर आपल्याला अचूक फायदा हवा असेल आपल्या कामामध्ये किंवा अपेक्षेपेक्षा जास्त फायदा हवा असेल तर या वेळेपर्यंतच आपल्याला आपले कामे पूर्ण करायची आहेत मित्रांनो, महत्वाची विशेष कामे. मित्रांनो, बकरी ईद आहे तेव्हा सर्व धर्म समभाव या उद्देशाने किंवा या भावाने आपल्याला आपल्या सर्व मुस्लिम बंधू बांधवांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. अर्थात हा जो सण आहे तो एका जीवाची हत्या करून साजरा केला जातो मित्रांनो, किंवा बळी देऊन, त्याला बळी म्हणतात मित्रांनो. तर बळी देऊन याचा प्रसाद सर्वांना वाटला जातो मित्रांनो, स्वतःही ते खातात. तर आपल्या हिंदू धर्माच्या हे विरोधात असल्याने नवरात्रात आपण जसं कोहळा हा बली देत असतो, तसे या ठिकाणी होत नाही मित्रांनो. उलट संबंधित भगवंतांनी त्यांना आपल्या मुलाचा बळी मागितला होता, परंतु मुलाचा बळी न देता त्यांनी एका जीवाचा बळी दिला. असो मित्रांनो, तेव्हा आपल्याला कळून चुकते मित्रांनो की आपला हिंदू धर्म हा किती महान, संवेदनशील आणि अचूक आहे मित्रांनो. ईश्वर प्राप्तीच्या मार्गासाठी अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या. कारण भक्ती मार्गात आपण जे काही पाऊल उचलतो त्याचा शेवट हा आपल्या आधी व्हायला नको मित्रांनो. पाऊल मागे घेता येत नाही. पाऊल टाकण्याआधी आपण दहा वेळा विचार करावा. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवणार मित्रांनो. तेव्हा आपण महत्वाची कामे या दीड तासाच्या काळात करू नका. प्रमुख गोचर ग्रहामध्ये बुध ग्रह अस्तंगत होता. एकोणावीस मे पासून कालपर्यंत बुध ग्रह अस्तंगत होता मित्रांनो. रवीजवळ असल्यामुळे, सूर्याजवळ असल्यामुळे त्याचे तेज कमी झाले होते मित्रांनो. तो फळ देण्यास असमर्थ होता. तो आजपासून त्याचा परत उदय होत आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. हरिओम. शिवशंभो महादेव.